आपल्या चिंतातूर मुलांना चिंतामुक्त व्हायला शिकवा. कसं करायचं हे? बऱ्याचदा मुलांना चिंता व्यक्त करता येत नाही आणि त्यामुळे ती आतल्या आत गुदमरून जातात. मुलांना चिंता जेव्हा वाटते तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरती ती स्पष्टपणे दिसते. आपली मुलं चिंतातूर आहेत हे पालकांना लगेच ओळखू येतं. मग यासाठी नेमकं काय करायचं? तर मुलांना चिंता ही गोष्ट एखाद्या व्यक्तीसारखी किंवा एखाद्या किड्यासारखी आहे असं समजून सांगायचं आणि त्यांना सांगायचं की जेव्हा तुला परत अशी चिंता वाटेल तेव्हा त्या चिंता नावाच्या किड्याला एखाद्या बॉससारखं रागवायचं आणि म्हणायचं की तू परत माझ्याकडे आलास आणि परत जर माझ्या डोक्यामध्ये शिरलास तर मी तुला बघून घेईल. म्हणजे अशा वेगवेगळ्या क्रिएटिव्ह आयडियाजनी मुलांना स्वतःचा कॉन्फिडन्स वाढवणं महत्त्वाचं असतं. जेव्हा चिंता वाढते ना मुलांच्या मनामध्ये तेव्हा ते स्वतःला गुलाम समजतात आणि त्या विचारांच्या गुलामीतून त्यांना बाहेर काढण्यासाठी दुसरे अधिक पॉवरफुल विचार मुलांना देणं हाच त्याला एक उपाय असतो. आणि मुलांना जेव्हा आपण हे छोटी गोष्ट समजून सांगतो तेव्हा मुलं पटकन ॲडॅप्ट करतात, ती गोष्ट ॲक्सेप्ट करतात. कारण मुलांच्या मेंदूमधली न्यूरोप्लास्टिसिटी आणि शिकण्याची क्षमता जी असते ती जबरदस्त असते. त्यामुळे मुलांना, विशेषतः चिंतातूर मुलांना अशा पद्धतीने समजवून सांगा की जेणेकरून पुढच्या वेळेस जेव्हा ते चिंता करतील तेव्हा त्यांच्या मनातला जो बदल आहे त्या बदलाने ते लवकर त्याच्यातून मात करू शकतील. तर मुलांना विचार कसा करायचा हेही आपल्याला शिकवावं लागतं, जेणेकरून त्यांच्या मनाचं बळ अधिक वाढेल.